श्री केदारेश्वर मंदिराकडे, जे या किल्ल्याचे सर्वोच्च स्थान आहे, सर्वात उंच असलेले ठिकाण, त्या ठिकाणाकडे जात असतानाच्या हा पायऱ्यांचा मार्ग आणि या पायऱ्या पुढे चढून आल्यानंतर किल्ल्यावरती असलेलं सर्वोच्च ठिकाण श्री केदारेश्वरांचे मंदिर. पुरंदरचे मूळ दैवत म्हणजे श्री केदारेश्वर. मंदिरासमोर दीपमाळ तसेच श्री महादेवांचे वाहन नंदी दिसत आहे. किल्ल्यावरील सर्वात उंच ठिकाणी असलेलं श्री केदारेश्वरांचे मंदिर व त्यातील शिवपिंड. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील कोणत्याही गड किल्ल्यावरती आपण गेलात तर आपणास हमखास प्रत्येक गड किल्ल्यावरती श्री महादेवांचे मंदिर या ठिकाणी दिसेलच. महाशिवरात्रीच्या काळामध्ये या ठिकाणी मोठा उत्सव व जत्रा भरते आणि भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी असते. आपणही श्री महादेवांच्या चरणी नतमस्तक होऊयात.